मोरारजी देसाई, बिअर ग्रिल्स आणि परेश रावल या तिघांमध्ये कॉमन असलेली गोष्ट कुठली? उत्तर सोपं आहे, शिवांबू. मोरारजी औषध म्हणून प्यायचे, बिअर ग्रिल्स गरज म्हणून प्यायचा आणि परेश रावल यांना तर अजय देवगणच्या पप्पांनी शिकवलं होतं. आता आपल्यातल्या अनेकांचा शिवांबूशी संबंध घरच्यांच्या डायलॉगमुळे येतो. 4 बियर किंवा 2 क्वार्टर मारून घराचं दार वाजवणाऱ्यांना डायलॉगची आठवण करून द्यायची गरज नाही. सध्या हा विषय ट्रेंडमध्ये आला कारण परेश रावल एका इंटरव्ह्यूमध्ये बोलताना ते म्हणाले, घातक पिक्चर वेळी माझा ॲक्सिडेंट झाला, पाय फ्रॅक्चर झाला, तेव्हा फायटिंग स्पेशालिस्ट वीरू देवगण यांनी मला शिवांबूचा सल्ला दिला आणि 2-2.5 महिन्यात भरून येणारी जखम 1.5 महिन्यात भरून आली. आता बाबू भैया आपल्या स्टाईलमध्ये बोलून गेले आणि या गोष्टीची जोरदार चर्चा सुरू झाली. कुणी म्हणलं मी पण हेच करतोय, लगेच बरं वाटतंय. पण डॉक्टर लोक म्हणले, अरे येडा आहे का, तब्येतीचा बाजार उठेल की. आपण दोघांचं ऐकून घेऊन ओके म्हणलो आणि माहिती शोधून काढली. यात इतिहास आहे, अगदी हजारो वर्ष जुना. यात फायदे तोटे आहेत आणि महाराष्ट्रातल्या राजकारणातला एक किस्साही. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. स्वतःचं सकाळचं सगळ्यात पहिलं मूत्र पिणं, that is shivambu किंवा युरिन थेरपी. आता यात फक्त माणसाचं नाही तर प्राण्यांचंही युरिन वापरलं जातं. ज्याचा त्याचा प्रश्न. आपला मूळ मुद्दा आहे चर्चेचा. चर्चा सुरू झाली परेश रावल यांच्या एका स्टेटमेंटमुळे. वीरू देवगण यांनी पाय फ्रॅक्चर झालेल्या परेश रावल यांना युरिन थेरपी ट्राय करण्याचा सल्ला दिला. परेश रावल यांनी दुसऱ्या दिवशीपासून हा सल्ला पाळला. त्यांच्या हाडांमध्ये सिमेंटिंग झालं आणि 1.5 महिन्यात त्यांचा पाय बरा झाला. स्वतः डॉक्टरच्या सुद्धा बत्त्या डीम झाल्या असा दावा त्यांनी केला. पण खरा किस्सा पुढे. रावल साहेब बोलताना म्हणाले, मी ठरवलं प्यायचं तर एकदम आनंदाने, नाईलाजाने नाही. त्यामुळे एकदम घटाघटा न पित बियर सारखं सिपसिप करत प्यायलो. आता तुम्हाला 94 करून सिपसिप पिताना कुणाची आठवण येणार हे वेगळं सांगायला नको. पण या स्टेटमेंटमुळे झालं काय, तर युरिन थेरपी फायद्याचे असते की नाही, यामुळे खरंच आजार बरे होतात का, आणि नॉर्मल आजार सोडा फ्रॅक्चर बरं होऊ शकतं का, असे अनेक प्रश्न पुढे आले. प्रश्नांची उत्तरं नंतर बघू, आधी जरा इतिहासात एक राऊंड मारूयात. तर हजारो वर्षांपासून युरिन थेरपी फॉलो केली जाते, ज्यात फक्त पिणं हा एकच विषय नसतो, तर त्वचेला आणि केसाला लावलंही जातं. दमरतंत्र नावाच्या धार्मिक ग्रंथात याचे संदर्भ सापडतात. दमरतंत्र हा ग्रंथ जवळपास 5000 वर्षांपूर्वी लिहिला आहे असं सांगितलं जातं. यात युरिन थेरपीचा उल्लेख शिवांबू असा आहे. मेडिटेशन करायला सोपं जातं म्हणून योगी शिवांबू प्यायचे. शिवांबू प्यायल्यावर मेंदूची ब्रेन वेव्ह ॲक्टिव्हिटी स्लो होऊन मेडिटेशन करायला त्यांना सोपं जायचं. इजिप्शियन, माओरी आणि जिप्सी हे लोक पण युरिन थेरपीची प्रॅक्टिस करायचे. फक्त पिण्यासाठीच नाही तर तोंड धुण्यासाठी, केसांना चमक आणण्यासाठी वापर करायचे. एस्किमो लोक त्यांच्या केसांमध्ये जास्त चमक येण्यासाठी शॅम्पूमध्ये युरिन टाकायचे आणि चीनी लोक युरिन दारुगोळा बनवण्यासाठी वापरायचे. प्राचीन रोममध्ये वेस्पासियन नावाचा सम्राट होता. त्याच्या राज्यात लोक पब्लिक टॉयलेटमधून युरिन गोळा करून केमिकल बनवणाऱ्या आणि इतर व्यापाऱ्यांना विकायचे. तेव्हा हा खन्नू त्याच्यावर टॅक्स लावायचा. त्याचा मुलगा टायटसनं हा प्रकार किळसवाणा आहे असं म्हणत त्याबद्दल तक्रार केली.
वेस्पासियन म्हणाला, ओके, हातात एक सोन्याचं नाणं घे, त्याचा वास घेऊन बघ, वाईट वाटलं तर सांग. हा गडी म्हणला, वासच येत नाही. त्यावरून वेस्पासियननं एकच गोष्ट सांगितली, नाण्याच्या उत्पत्तीला डाग लागलेला नसतो, पैशाला वास नसतो. थोडक्यात कुणासाठी हे औषध होतं, कुणासाठी हे कच्चा माल होतं आणि कुणासाठी पैसे कमवण्याचं साधन. आता हजारो वर्षांपासून युरिनला जर एवढं महत्त्व आहे, लोक पितात, केसांना आणि त्वचेला पण लावतात, पण यात नेमकं असतंय काय? तर आपल्या शरीरात दोन किडण्या असतात, त्या फिल्टरप्रमाणे काम करतात. रक्तामधलं एक्स्ट्रा पाणी, पेशीमधले अनावश्यक घटक द्रव रूपातच बाहेर काढतात. युरिनमध्ये 95% पाणी असतं, 2% युरिया, शारीरिक प्रोसेसमधून बाहेर पडणारे पेशीय घटक, हार्मोन्स, मिनरल्स हे असतात. थोडक्यात काय तर युरिन म्हणजे शरीरातला अनावश्यक घटक जे नको आहेत म्हणून शरीराने बाहेर काढलेले असतात. मग असा नको असलेला घटक पाण्यासारखा का प्यावा असा प्रश्न पडतो. मेडिकल फील्डमधल्या बऱ्याच लोकांनी याबद्दल बरंच लिहून ठेवलंय. 1734मध्ये हिलिंग डर्ट फार्मसी नावाच्या एका जर्मन प्रकाशनाने असा निष्कर्ष काढला की युरिन म्हातारपण येऊ नये म्हणून आणि फुफ्फुसांच्या आजारावर उपचार करण्यासाठी वापरलं जाऊ शकतं. 1940च्या दशकात जॉन डब्ल्यू आर्मस्ट्रॉंग यांनी वॉटर ऑफ लाईफ नावाचं एक लोकप्रिय पुस्तक लिहिलं, जे आता युरिन थेरपीच्या इतिहासातला महत्त्वाचा ग्रंथ म्हणून ओळखलं जातं. आता या युरिन थेरपीचे फायदे काय आहेत ते बघूया. काही लोकांच्या म्हणण्यानुसार सकाळच्या पहिल्या युरिनमध्ये धोकादायक घटक नसतात. युरिन थेरपीचे मेन पुरस्कर्ते आणि the Holy वॉटरचे लेखक हॅराल्ड वायझे लिहितात की जर युरिन थेट रक्तात मिसळलं तर या गोष्टीचे गंभीर परिणाम होतात, पण जर युरिन प्यायलं तर त्याचे दुष्परिणाम नसतात. युरिन पूर्णपणे निर्जंतुक असतं. जर जननेंद्रियाची जागा अस्वच्छ असली किंवा युरिन जमा करायला वापरलेलं भांडं अस्वच्छ असलं तरच ते दूषित होतं. त्वचा रोग, जखमा बऱ्या होण्यासाठी, अंगदुखी, ॲलर्जीवर युरिन थेरपी फायद्याची असल्याचं सांगितलं जातं. पण सायंटिफिकली युरिनचे फायदे आहेत का? याबद्दल डॉक्टर आणि सायंटिस्ट काय म्हणतात? तर युरिन पिण्याचे काही फायदे असतात हे सिद्ध झालेलं नाही, उलट याचे तोटेच जास्त असतात असं तज्ज्ञ सांगतात. युरिन म्हणजे शरीरातला अनावश्यक घटक. जर तोच घटक आपण शरीरात टाकत असू तर यामुळे काही प्रॉब्लेम्स होऊ शकतात, जसं की आधी फिल्टर केलेलं क्रिएटिन सारखे घटक परत शरीरात आल्यामुळे किडण्यांवर याचा ताण येऊ शकतो, त्यांची कार्यक्षमता कमी होऊ शकते. तसंच युरिनमध्ये काही वाईट बॅक्टेरिया पण असतात, ते शरीरात आल्यामुळे वेगवेगळ्या प्रकारचं इन्फेक्शन शरीरात होऊ शकतं असंही काही डॉक्टर्स सांगतात. तसंच समजा तुम्हाला काही आजार झाला असेल आणि तुम्ही युरिन पण पितात आणि मेडिसिन्स पण घेतात, तेव्हा युरिन मेडिसिन बरोबर रिॲक्ट होऊन मेडिसिनचा इफेक्ट कमी करू शकतं. दोन्हीची रिॲक्शन होऊन जे बाय प्रॉडक्ट तयार होतं ते परत बॉडीमध्ये आल्यामुळे आणखी त्रास होऊ शकतो असं डॉक्टर्स सांगतात. पण मग परेश रावल यांच्या दाव्याचं काय? तर युरिनमध्ये काही व्हिटॅमिन्स आणि मिनरल्स असतात, पण ते अगोदरच अनावश्यक किंवा जास्तीचे असल्यामुळे शरीराने बाहेर काढलेले असतात.
युरिन प्यायल्यामुळे सॉफ्ट टिश्यू किंवा लिगामेंट हील होण्याचा कोणताही सायंटिफिक पुरावा नसल्याचं सांगितलं जातं. अशा गोष्टी बॉडी नॅचरल पद्धतीने पोषक घटक, ब्लड सप्लाय, आराम आणि मेडिसिन यांच्या मदतीने ठीक करते. त्यामुळे परेश रावल यांच्या दाव्यात काहीही तथ्य नसल्याचं डॉक्टरांचं म्हणणं आहे. जे लोक नेहमी युरिन प्रॅक्टिस करतात त्यांच्या म्हणण्यानुसार जर दररोज 5 मिलीलिटर युरिन प्यायलं तर त्याचे काहीही दुष्परिणाम होत नाहीत. पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार कितीही कमी प्रमाणात युरिन प्या, त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय काहीही करायला जाऊ नका, उगाच नसते उपचार अंगाशी येऊ शकतात. पण जेव्हा जेव्हा युरिन थेरपीचा विषय निघतो तेव्हा तेव्हा आपल्याला यामुळेच बरं वाटायला लागले, कित्येक आजार बरे झालेत असे दावे अनेकांकडून केले जातात. shivambu 1000% फायद्याचा आहे असं सांगणाऱ्यांमध्ये सगळ्यात टॉपचं नाव morarji desai यांचं. अगदी अमेरिकेत बोलताना सुद्धा माजी पंतप्रधान morarji desai शिवांबूचं महत्त्व सांगायचे, अजिबात सुट्टी नाही. त्यात मोरारजी थोडे नाही 99 वर्ष जगले, त्यामुळे shivambu हे प्रॉडक्ट धरलं तर मोरारजी ब्रँड अँबॅसिडर, कारण त्यांच्यामुळं मस्करीमध्ये का होईना पण शिवांबूला मोरारजी कोला असं नाव पडलेलं. आता जर ते शिवांबूचं महत्त्व अमेरिकेत सांगत असतील तर भारतात सुट्टी कशाला देतील? त्यांच्या याच महत्त्व सांगण्याच्या पद्धतीतून एक किस्सा घडला. 1978च्या दरम्यान केंद्रात जनता दलाचं तर महाराष्ट्रात पुलोदचं सरकार होतं. पंतप्रधान morarji desai तर मुख्यमंत्री शरद पवार. जेव्हा केव्हा शरद पवार आणि morarji desai यांची भेट व्हायची तेव्हा morarji desai शरद पवारांना महाराष्ट्रात दारूबंदी करा असं म्हणत दारूबंदीचा विषय काढायचे. पण राज्याचं आर्थिक नुकसान होऊ शकतं, त्यामुळे दारूबंदी करणं शक्य नसल्यामुळे शरद पवार हा विषय टाळायला बघायचे. एकदा morarji desai मुंबई विमानतळावर उतरले. प्रोटोकॉलनुसार शरद पवार त्यांना घ्यायला गेले. परत मोरारजींनी दारूबंदीचा विषय काढला. मग पवारांनी यातून सुटका मिळावी म्हणून जळजळ झाली आहे असं म्हणत आपली छाती चोळायला सुरुवात केली. मग देसाई यांनी दारूबंदीचा विषय सोडला आणि राजकीय नेत्यांच्या आरोग्याबद्दल बोलायला लागले आणि शिवांबूचं महत्त्व सांगायला सुरुवात केली. शिवांबूची माहिती सांगता सांगता राजभवन आलं आणि पवारांची सुटका झाली. पुढच्या वेळी असाच प्रसंग आला तेव्हा मोरारजींच्या गाडीत बसताच पवारांनी शिवांबूचा विषय काढला. मी देखील शिवांबूचा प्रयोग करायला लागलोय आणि आता त्याचा खूपच फायदा होतोय हे पवार सांगू लागले आणि मोरारजी यांचा आवडता शिवांबूचा विषय चर्चेत आला. शरद पवार हा किस्सा सांगताना म्हणतात, shivambu हे प्रकरण सुरू राहिलं, ते खुश होते आणि मलाही दारूबंदीतून सुटकेचा मार्ग सापडल्याचा आनंद होता. थोडक्यात विषय कसा आहे की परेश रावल, बिअर ग्रिल्स आणि morarji desai चर्चा प्रचंड होते, पण विषय अगदी रोमन राजांपासूनचा आहे, एस्किमोचा आहे, केस चमकदार होण्याचा आहे आणि याच्यात काहीही फायदा नसतो, असतील तर तोटेच असं सांगणाऱ्या डॉक्टरांचा सुद्धा. त्यामुळं पुन्हा एकदा तोच सल्ला, जे काय कराल ते तज्ज्ञांचा सल्ला घेऊन कराल, नाहीतर गुलीगत धोका होऊ शकतो. बाकी माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण ते फायद्याचं आहे.